नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज अठरा तारीख आहे ना, तर अठरा तारखेला बरोबर ना आपल्या स्विफ्ट गाडीला एक वर्ष पूर्ण झाले. खूप छान वाटते. स्वप्न बघता बघता पण साकार झालं आणि साकार होऊन पण एक वर्ष झालं, आणखीन विश्वास बसत नाही. कारण की एक गाडी घेणे, एक मोठं छान घर बांधणं हे सगळ्यांचं एक स्वप्न असते. घराचा काय प्रश्न नाही, अण्णांचा आशीर्वाद, पण गाडी मात्र ना जेव्हा आपण सोय कमाईतून घेतो ना त्यावेळेस एक आनंद, ते बसण्याचा आनंद. आणि विशेष करून मला ना जेव्हा आई गाडीत बसतात ना तेव्हा लय भारी वाटते. तर एकदम मस्तच वाटते मला. तर आज आपल्या गाडीला वर्ष झाले, तर गाडीचा आपला बर्थडे आहे, प्लस आपल्याला युट्यूबचं बटन भेटलेलं आहे. काल काही सेलिब्रेशन केलं नाही, कारण की अचानक फोन आला पार्सल ऑफिसमधून, पटकन तिथून पाच सहा वाजता जाऊन घेऊन आलो. परत तिथनं काय झालंच नाही, काय करायचं म्हटलं संध्याकाळी कुठं काय करायचं, फोटो शोटो काढून आपलं आनंद व्यक्त केला. तर हे गेलेत बघा मळ्याला. आता उन्हाळ्याचे कामं का असतात मळ्यात, बांधावरची घाण वगैरे काढायची असते, जाळायची असते. नाही नाही म्हणत दोन महिने पुरत नाहीत शेतकऱ्याला. सगळं जे काय गवत झुडपं वाळलेली वगैरे असतात ते स्वच्छ करून घ्यायचं असते. पावसात परत पेरताना आपल्याला त्रास होत नाही, तर नवीन काहीतरी झालंच पाहिजे ना. त्यामुळं म्हटलं सई एक आठ दिवस झालं मागं लागली होती, आई उडीद वडा कर, उडीद वडा कर. तर इथं बघा डाळ लावले, भात लावले, भरपूर असं कांदा टमॅटो टाकले डाळीमध्ये. आणि माझं इथं उडीद डाळ दळणं चालू होतं. म्हटलं चला ब्लॉगला पण सुरुवात करावं आणि तुमच्याशी बोला बोला सगळ्या गोष्टी करावं. आणि सगळ्या ताई बोलल्या होत्या परीला ना सब्जा भिजून सब्जाचं पाणी दे, तर तिला रात्री मी आठवणीनं काल जाऊन आणले सब्जा आधी, आणि तिला पाणी पण द्यायचं आहे. आज पूर्ण सुट्टी आहे, निवांत निवांत चालू आहे. तरी पण मी तुम्हाला सांगू का, मग सगळं उलटच आहे. स्वयंपाक करून घेतला आधी, काय होतंय पोरी झोपलेलं असतात, हे गेलेत मळ्याला, इतक्या लवकर नाश्ता करून उपयोग पण काही नाही. म्हटलं आता कामं रगडत बसण्यापेक्षा, दिवसभर त्यातच बसण्यापेक्षा पटकन चुलीवरती स्वयंपाक करून घेतला आणि नाश्त्याची तयारी चालू आहे. हे बघा बटाट्याचा रस्सा केलाय, पोरींना आवडते, आईंचं फेवरेट आहे त्यामुळे बटाटा. आणि इकडे बघा दोन तीन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतले आणि ह्याच्यातलं पाणी निथळून निथळून पाण्याचं एकही थेंब न वापरता इथं माझं उडीद डाळ दळायचं चालू आहे. तर ह्याच्यामध्ये परत मी मीठ घालणार आहे. तर पहिल्या बॅचमध्ये मी हिरवी मिरची घातली होती, हे बघा हिरवं हिरवं दिसतंय, एक हिरवी मिरची घातली होती बस. आणि परत फेटताना मी ह्याच्यामध्ये मीठ मिक्स करणार. इथं माझं वाटायचं चालू आहे डाळ. आणि परीसाठी इथं हे बघा सब्जा भिजत घातले, सई म्हणजे मी पण पेणार आहे. आणि सब्जा छानच लागतो, दाताखाली मला खूप आवडतो सब्जा. आणि चिंच भिजत घातले आपलं सांबरसाठी. चला आता तर हे ना डाळीचं वाटण मला करून घेते. आणि बिना पाण्याचं करावं लागतं ना, तर त्यामुळे थोडं उशीर लागते ह्याला करायला. आणि चला हे सगळं ना पीठ आपलं तयार करून चटणी सांबर हे सगळं करून पटकन सगळ्यांना नाश्ता द्यायचा आहे. कारण की आता सगळ्यांची आंघोळ पण झाले आणि ह्यांना पण परत बोलवलं तर पण चालतंय. नऊ साडेनऊ वाजता काय चाललंय, दोरीवरचे उड्या. बघा आपले जे पिकवलेले चिक्कू होते ना, तर सगळे सगळे चिक्कू पिकले, एकूण एक चिक्कू सगळे पिकले. तर तर आपण एकट्याने खाण्यापेक्षा सगळ्यांना मिळून खाते मी. तर आमचे जे भावकी शेजार पाजारचे आहेत तर सगळ्यांना चिक्कू सकाळ सकाळी देणं चालू आहे बघा माझं. आणि ए टू झेड सगळेच चिक्कू एकदम पिकलेत. फक्त चिक्कू काढताना पाडायला आलेला बघून काढायचं. अरे अजून देते की. <laughs> तर विहान त्यांना द्यायला लागले मी चिक्कू, त्याला काय दम निघे ना. हा इधर हम्म द्या ना. तर परत ना ह्यांनी आल्यानंतर ह्यांच्याकडे पण द्यायचे आहेत मळ्यात वगैरे. तर हे चिक्कू तर तर हे बघा पीठ मीठ घालून छान असं फेटून घेतलंय. आणि हिरवी हिरवी मिरची कुठंतरी दिसत असा तुम्हाला. आणि हे आपलं ओलं खोबरं आधी बारीक करून घेणार, त्याच्यानंतर फुटाणे, मिरची, परत एक आल्याचा तुकडा घेतले आणि लसूण आणि साखर पण घालणार आहे. तर हे सगळं चला बारीक करून घेते. मीठ आणि साखर खोबरं बारीक केल्यानंतरच हे सगळं साहित्य टाकले मी ह्याच्यामध्ये. सांबरसाठी ना सगळे मसाले एकत्रच घेतले. सांबर मसाला, तिखट, मीठ, लाल तिखट, लसूण ठेचून घेतलेलं आहे आणि गुळाचं पाणी डाळीतच टाकले. भरपूर असं कांदा, टोमॅटो, बाकीचं बटाटा, शेवगा वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. तर इथं देणार आता बघा छान तडका. आणि ना ह्याच्यामध्ये थोडंसं मी गूळ पण घातलेलं आहे आणि गुळानं पण थोडंसं सांबरला छान टेस्ट येते. आणि एका बाजूला ना आपली ही जी चटणी आहे तर त्याला तडका मारून घ्यायचंय. मला ह्याच पातेल्यामधून तडका मारून सांबार करायचं होतं पण लक्षात राहिलंच नाही. तर जिरे मोहरीची आणि कढीपत्त्याची फक्त ह्याला छान ह्याच्यावरून फोडणी देणार आहे. तर ह्याला फोडणी देऊन घेते. अरे बघा छान खोबऱ्याच्या चटणीला फक्त तडका देऊन घेतला अगदी नॉर्मल असं. आणि पटपट आता वडे तळायला घेते. उडीद वडे ना शक्यतो करता थोडंसं पाण्याचा वापर करावा लागतोय. तर बोटाने पण अगदी ना सहज असं सोडायला येते. तर मी दोन्ही पद्धतीचं करून दाखवणार आहे. जसं की बघा पळी पद्धत पण दाखवणार आहे आणि बोटावरचं पण दाखवणार आहे. सुरुवातीला हाताला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हाताला पीठ अजिबात चिटकत नाही. आणि तेल आधी ना कडक छान तापून घ्यायचं, त्याच्यानंतर गॅस बारीक करायचा. हे बघा अशी गोळी केली का फक्त ह्याच्यामध्ये हे असं बोट टाकायचं, हे असं सोडायचं. तर असं पण खूप लवकर होतंय. हे बघा अजून एक दाखवते. काय नाही फक्त मध्ये ना फक्त अगदी काळजीने टाकावं लागतंय. आणि पळीने जर बोललं तर पळीवर लावायचं पाणी आणि छान पीठ ना असं पसरून घ्यायचं. आणि हे आपलं बघा असं सोडून द्यायचं. कोण कोण ना चहाच्या स्टीलच्या गाळणीवर पण करतात, तसं पण सोपं पडतंय. तर साईज आपल्याला आवडेल तसं, तर मीडियम साईजच बनवते मी. तर चला पटापटा बनवून घेते.
बघा अगदी मस्त खुसखुशीत आपले ना उडीद वडे झाले, अगदी मस्त असं गरमागरम. तर पटापट सगळे तळून घेते आणि सगळे एकदाच खायला बसतोय. आणि बघू शकता सकाळ सकाळ इतकी गरमी आहे ना, खूप गरमी. आणि सुरुवातीला ना मी छोट्या चमच्याने आलटी पलटी करत असते, एकदम झाऱ्यानं करत नाही. आणि थोडंसं पेशन्स ठेवायला लागतो उलटायला, नाहीतर काय होतंय कढईला पूर्ण चिटकून जातंय. वडे तर अगदी मस्त झाले आणि खरखर आणि एकदम मस्त खुसखुशीत पण झालेत. आणि चांगले झाले की एकदम जरा बरं वाटतंय करायला पण आणि खायला पण. वडे आई सई परी त्यांचं खाऊन झालं, छान झालेत ना. चला मी पण खाऊन घेते. सगळ्यांना देणं चालू आहे. आणि ह्यांना ना गाडीला नीट अडकाव म्हणा, आधीच पिकले तर गिळगिळ होते परत. आणखीन इतके राहिले शिल्लक. चला भरपूर असे भांडे येतं, ते सगळे भांडे घासा. आज फरशी परून पुसली, पण किचन मात्र म्हणते आई तूच पुस. हे बघा एवढंसं खरकटं सांडलंय मी नेताना, एवढं खरकटासाठी नाही बोलते, असं काय हरकत नाही. दे झालं का स्वच्छ तर पुसली का? नको सग पटकन मला पुसून मोकळं होते. आणि सगळी बाथरूम वगैरे धुवून टाकली. जी चटया वगैरे होत्या ना त्या चटया धुवायच्या राहिल्या होत्या, चटई केल्या सगळ्या धुवून क्लीन. घरची मशीन असली की नाही पटकन आपल्या साड्या तयार करता येतात, पण कंटाळा पण खूप येतो कधी कधी, नकोच वाटतंय काहीच करायला. तर गेल्या वर्षी ताईंनी साडी गाडीला माझ्या आपल्या गाडीला ना पूजेला <laughs> आहेर केलेली, ह्या वर्षी मी ती साडी काढले. तर ती साडी पण मला ना त्याला पण पिकॉन फॉल लावायचे, पण आजच्या दिवशी थोडंसं मला बरं थोडं काम आहे. तर म्हटलं किमान अष्टमीला घालायसाठी ना एकतर साडी तयार करावं, जसं की पिको आणि फॉल पण लावायचे, परत हा मशीनचा गड्डा करायचा, परत तो मशीन जोडायचं आणि ती ब्लाऊज तयार करून घ्यायचंय मला. तर एवढं मला काम आहे, तर हे करून घ्यायचंय. तर पोरांनी मिक्स काय काय करून करून सगळं असंच टाकलंय रवा वगैरे. तर मी पण आता बघूनच करते युट्यूब मधून, बघितल्याशिवाय काही येत नाही. हे बघा दही फेटून फेटून अगदी ह्याचं क्रीम करून टाकलंय. तर अर्धी वाटी होईल इतकं ना दही घेतलंय आणि आपल्या ह्या वाटीला ना दीड वाटी रवा घेतलाय. आणि आता सगळी प्रोसेस एकदाच करायची आहे. तर ह्या वाटीनं एक दीड वाटी रवा म्हटल्यानंतर एक वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं वेलची वेलची पावडर टाकणार आहे. थोडं वेलची पावडर आणि अर्धी वाटी होईल इतकं ना तूप टाकायचंय. ऊन इतकं आहे, उन्हाला तूप आपलं वितळलं गेलंय आणि आपल्याला अंदाज कळतोच की. तर असे हे ना हे जे माप आहे ना, हे मापानं ना तीन माप मी तूप घालते आणि ह्याच्यामध्येच ना आता लागेल तसं आता दूध जरा जरा दूध घेणार आहे. आणि दूध घातल्यानंतर अर्धी वाटी साखर घालून छान असं फेटून घेतलेलं आहे. तर लागेल तसं दूध थोडं थोडं ओतून घेतलेलं आहे मी. बरोबर अर्धा तास झाला आणि आणखीन घट्ट होऊन बसलाय, म्हणजे रवा छान भिजलाय. तर अजून बघा गरजेनुसार ह्याच्यामध्ये दूध घेतलंय आणि वेलायची पावडर आधीच टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. तर एकसारखं आणखीन ह्याला फेटून घेते. दीड चमचा हे घातलंय बेकिंग पावडर. तर बेकिंग पावडर घातलं की सोडा वगैरे घ्या म्हणजे घालायची गरज नाही. बेकिंग पावडर टाकल्यानंतर मात्र एकसारखं एकसारखं हे बघा असं फिरवून घ्यायचंय. हे बघा एकसारखं ना एकाच डिरेक्शन मध्ये छान असं फेटून घ्यायचंय आणि वा फुगतोय व्यवस्थित. आणि इकडं ना कुकर पण मी गरम करायला ठेवलंय आणि ह्या कुकरच्या भांड्याला ना खाली असं तूप लावून ठेवलंय. तर ह्याच्यामध्येच ना आपलं हे केकचं मिश्रण ओतून घ्यायचं पूर्ण. थोडंसं ना त्यातली हवा बाहेर घालू द्यायची. आणि कुकर तर इकडं ना थोडंसं गरम करून घेतलंय आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं वरून काजू बदाम टाकायचं. सई दररोज म्हणत असते आई आपल्याकडे दररोज कलिंगड असते, तर तेही करत जा. काय ग सोनू?
टुटी फ्रुटी टुटी फ्रुटी
टुटी फ्रुटी. पण ते करायला काय नाही, एकतर ते आपल्याला कधी लागत नाही काय नाही, उगाच सगळ्या वस्तूचा वेस्टेज.
खेळते काय तू?
लॉकडाऊन मध्ये केले होते. आणि ह्याच्यामध्ये ना जाळी टाकली, हा पपई कलिंगड कलर टाकून आपण सोपं आहे ते पण अगदी, पण कशाला.
पपईचं पण खेळतो.
तर हे बघा बरोबर आता पस्तीस मिनिटं मी ठेवणार आहे कुकरमध्येच. आणि इकडे ठेवलंय चहा सगळ्यांसाठी. चार सव्वा चार वाजलेत ना, तर चहा पिऊन बाकीची कामं करून घ्यायचं. आणि परत तांब्या घासून आणला अगदी व्यवस्थित मस्त. सैन आरतीचं ताट परिण तांब्या. ओ पोरं टाइम पण लावा लागत, मला काहीच करायची गरज नाही.
हा
तर चला केक झाल्यानंतरच बघतो, तर आम्ही चहा घेतो. थांबा चोरानो, थांबा तारा थांबा, आत्ता बंद केलं, एक सेकंद पण झालं नाही. आणि बरोबर पस्तीस चाळीस मिनिटं झाले आणि ह्याला आता बघायचंय खोलून.
चला
चला तर चला, शिट्टी काढायची असते बघा.
नाही तर वाच
एक नंबर मस्त असा आपला केक बेक झाला आहे. आणि आपोआप बाहेर
आपोआप बाहेर पण यायला लागलाय. बघ काढला
काढला, एक नंबर असा आपला केक बाहेर पण आलाय, छान पण झालंय.
बाहेर आलाय बघ की. हा दिसायला पण
भीत भीत केलंय आणि खाल्ल्यावर कळणार आहे टेस्टी झालंय का नाही. पण आताचे वाजलेत बघा बरोबर आता पाच वाजले, हे आल्यानंतरच करायचंय. पण पहिला आपण थोडंसं चेक करू.
मध्ये चेक करायचं असतंय.
फ्रीजमध्ये पण ठेवूया का? ओ.
एकदम मस्त क्लिअर असं आलेलं आहे आपलं. म्हणजे आपलं केक व्यवस्थित बेक झालंय. म्हणजे बरोबर आहे ना, पस्तीस चाळीस मिनिटं तर लागतात बघा. म्हणजे कामं झाली, शेळीचा चारा पाणी, घर क्लीन केलं, फक्त आता भांडी गोळा करायची, झाडांना पाणी घालायचंय. तर उन्हाळा इतका वाढलाय ना, तर त्यामुळे ना झाडं एकदम कोमजून चाललेत. म्हणजे चला दोन्ही कामं करून घेते आणि गार झाल्यानंतरच काढू परी. तर मी गेल्यानंतर येते इथं. मुंगळं लागल्यासारखं करायला लागले दोघं सुद्धा आज.
काढूया की.
आज झाडांना पाणी घालायचं चाललंय. झाडं सुकून माकून गेले. परवा दिवशीच पाणी घातलं होतं. आणि आपल्या बागेत तुम्हाला म्हणलं होतं ना सब्जाचं झाड आहे, हाय का सब्जा त्यात?
मग काय हो?
अरे एकच काढले बे.
हम्म.
जसं तुळशीला मंजुळा असतात ना तसं ह्याला म्हणजे हातात घे तुझ्या परी.
वास पण सुगंध पण तसाच येतोय.
थांब, हात वल्लाय ग.
थांब एक काढू दे.
काल खाल्लं होतं बघ मी. थांब, सुगंधच मस्त यायला ह्याचा. तर हे बघा असं बिया इथं, हात वल्ला इथं. आणि काय बिया असं हे झालंय तर म्हणतात, काय म्हणते त्याला, फुसकं बिया झाले तर उन्हामुळं. तर हे असं असं असतंय बघा सब्जाचं झाड. खा खा, दाताखाली मस्त लागते परी.
हम्म, ओके एवढं काढले.
हम्म, कर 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 खाली पडते.
हे बघ.
हा बरोबर, खा. आणि हे बघा चिमण्या पाणी प्यायला.
कशाला नवीन आणलं?
अरे बापरे, असंच आहे की आता पावसात हेच बी पडून बघ किती येते. ठेवायचं झाड आता हे. आणि ह्यांनी मळ्याला जायच्या अगोदर बघा तर तीनलाच गाडी स्वच्छ असं धुवून घेतलेली. खरं परला का दम निघेना, सारखं ह्यांना फोन करते, बाबा कधी येत आहे, बाबा कधी येत आहे पूजा करण्यासाठी. आपल्या गाडीच्या बर्थडेसाठी असं साडी घातले. मी साडी घालणारच नव्हते, पण सई परी म्हणाली की आई घाल. तर चला म्हटलं जरा पोरी म्हणते तर तर घालू. त्यांना म्हणलं घाला, तर पोरी नाही म्हणते त्या घालायला. तर केक पण झालाय आणि ह्यांना पण बोलून घेतलंय. नारळ राहिलं होतं, नारळ गेलेत आणायला. आणि केक तुम्हाला दाखवते. आणि काढलंय मी बाहेर, इतकं छान झालं ना, खरंच खूप छान झालंय. पहिल्यांदाच केलंय आणि म्हणजे जमलंय म्हणायला काय हरकत नाही. आणि हे बघा आपलं केक, तर असं मी काढून घेतलंय. आणि इथं आरतीची तयारी वगैरे सगळं केलंय. तर आता हे सगळं साहित्य आहे ना बाहेर, आता गाडी जवळ नेते. तसं बघायला गेलं तर औचित्य चांगलं साधून आलंय. आदल्या दिवशी आपलं बटन आणि दुसऱ्या दिवशी गाडीचा वाढदिवस. तर बटन खरं आपलं आजच येणार होतं आणि पंढरपूरमध्ये येणार होतं. तर का माहिती अचानक आम्हाला फोन आला ना, तर सांगोला येऊन घेऊन जावा, तुमचं पार्सल आलंय. एक तर आम्ही खूप खुश झालो, कारण की पंढरपूरचा हेलपाटा वाचला. आणि दुसरी गोष्ट उन्हात कुठं बाहेर पडायचं म्हटलं, प्रवास म्हटलं की नको वाटायला लागलं, इतकं ऊन आहे. तर काम पण सोपं झालं. म्हटलं चला गाडीचं बर्थडे बटन एकाच दिवशी आलं. तर कालच केक केला असता मी, पण परी आणि सई म्हणाले की आई वाढदिवस आहे आपल्या स्विफ्टचं, तर आपण ना एका दिवशी दोन्ही वस्तूचं म्हणजे आपलं हळदी कुंकू पण लावणं होईल आणि केक पण कापणं होईल. लकीचं मध्ये मध्ये चालू आहे. तर स्वस्तिक म्हणली परी मीच काढते. तर सईचं परीचं दोघीचं थोडं थोडं लागलं होतं.
तर म्हटलं चला कोणी काढा, तसं काही नाही, पूजा करणं हे महत्त्वाचं आहे. आणि तसं जर बघितलं गेलं तर दोन्ही लक्ष्मी आणि पूजा केलेलं अगदी योग्यच आहे. बऱ्याच ताई असं म्हणत होत्या ना, तर ताई तुमच्या सगळ्यांच्या म्हणजे मेहनतीचं फळ फळ मिळालंय. तर खरं सांगू का, तुम्हा सर्वांचंही खूप मोठा वाटा आहे, तेव्हाच मला फळ मिळालंय. तुम्ही मला साथ जर ताईनो दादांनो नाही दिली असती तर मी इथवर आली असती का? नाही. तुमच्या सर्वांची साथ आहे म्हणून मी इथवर येऊ शकलेली आहे. आणि बघा हे पण चांगली म्हणजे बरोबर आहे की आईंची आणि ह्यांची साथ होती म्हणून मी इथवर टप्पा गाठला गेला आहे. मी तुमच्याशी ना उद्या मी शेअर करणारच आहे की किती मी खडतर प्रवास मी पार करून इथवर आले. आणखीनसुद्धा मी काय गोष्टीचे टोमणे किंवा म्हणजे बरंच काही सहन करते, पण आईंच्यामुळे आणि ह्यांच्या म्हणजे सहकार्यामुळं अजिबात मी ह्या गोष्टीनं लक्ष देत नाही. आणि हेच मला बरं वाटते. आता घरची साथ हीच महत्त्वाची साथ, तुमची साथ तीच महत्त्वाची साथ. त्यामुळं ना आपल्या सगळ्यांचं हे एकत्र आनंद आहे. आणि सगळ्या ताईदादाला ना खूप मनापासून धन्यवाद, तुमच्यामुळंच हे सगळं शक्य झालंय. गाडीची पूजा वगैरे करून घेतली आणि ह्यांना म्हटलं तुम्ही पूजा करून घ्या, नारळ वाढवून घ्या. आणि खरं सांगू का, घरगुतीच केक सई आणि सईचा आणि परीचा खूप हट्ट होता. कारण की बघा एकतरी आईला येते की नाही हे चेक करायचं होतं का पूर्ण मला माहिती नाही, कारण की परी आणि सई इतक्या लाडक्या आहेत ना केकच्या, घरगुती केकच्या, बाहेरचं इतकं खाणार नाही पण घरगुती बिस्किटचं म्हणा, घरगुती केलेलं लॉकडाऊनमध्ये करत होते ना, तर ते आई आता का करत नाही हे चेक करण्यासाठी मला वाटते असं केलंय. पण ठीक आहे, बाहेरच्या केकपेक्षा पौष्टिक पण आहे ना रव्याचं, त्यामुळं काही इतकं काय नाही आहे. आणि आता सईचं पण बड्डे आलाय, तर तिच्या बड्डेला बाहेरचंच आणायचा केक, त्यामुळं पोरीने असं केलं असेल असं मला वाटतंय. तर नारळ वगैरे वाढवलं का नाही आमच्या इथे ना <laughs> पाणी वाया जाऊ देत नाही ते, पोरींना देण्यासाठी एक धडपड असते त्यांची. आधीच वाटी बिटी आणून तयारी अगदी जबरदस्त केलेली आहे. आज खरं आम्ही खरंच खूप म्हणजे खूप खुश आणि आनंदात आहे, कारण की असा दिवस कधी येईल मला असं कधी वाटलंच नाही की गाडी घेऊ किंवा बटन येईल. तर एकदम भारी आणि मस्त वाटत होतं. तर केक कापताना तर इतकं भारी वाटत होतं ना, खूप छान. परीनं बघा आधी गाडीला देऊन मग परत आपण खाल्ले.
तर आमचा आवाज ऐकून ना शेजारच्या आत्या पण आले होते आणि आम्ही काय करतो, पाच बायका बोलवणार होते, पण प्रत्येकाला राग येतं, मला मग बोलवलं नाही, तुला बोलवलं नाही, त्यापेक्षा नाहीच बोलवलं. घरगुती छान सेलिब्रेशन केलं आणि शेजारच्या आत्या आले ना त्यांनाही केक दिला आणि एकमेकांना हळदी कुंकू लावून घेतलं. तर असा होता बघा आमचा दिवसभराचा आनंदाचा दिवस. कसा वाटला तुमच्याशी शेअर करून मी दिवस साजरा केला आहे. बाय.